चला आता आम्ही चाललोय घरी. सगळं बघा निरमा टाकला सगळीकडं आणि वरनं साबणाने घासलं इकडे. मला तोंडावर ना पाणी ओतलं सगळं असं विचित्रानं दिसतंय, बारकं फोड फोड आल्यासारखं झालंय. म्हणजे त्या फोडे नाही तर काय झालंय काय माहिती. सकाळी बघा मी ना खूप उशिरा उठले, कारण माझं रात्रीला लय दुखलं बघा. रात्रीला उलट हे झालं आणि दीड वाजता मी उठून जेवण केलं तेव्हा मला बरं वाटलं. ह्यांनी खालच्या घरनं आल्यानंतर गॅस पण भरून आणला साडे दहा वाजता बघा. आणि गॅस भरून आणल्यानंतर मला ह्यांनी गोळी आणून दिली अकरा वाजता. गोळी खाल्ली, मग मला परत बरं वाटलं. परत कशी झोप लागली तीच कळलं नाही. सकाळी पण खूप उशीर झाला उठायला. स्वयंपाकही झाला सकाळीच, कपडे पण धुतले. आणि आता बघा दीड वाजून गेले आणि मी घरातलं काढलाय पसारा. किचनमध्ये ना लय खराब झालंय, किचनमधली फरशी लय घाण झाली बघा. सगळं इकडं कडक कडने सगळं तांबोरं चढल्यासारखं झालं बघा. तुम्हाला दिसत असं ती मला स्वयंपाकच करू वाटत नाही घरात, इतकीच घाण दिसते ना. म्हणून म्हणलं थोडंसं घासून घ्यावा येडं वाकडं, मस्त काम करू वाटा नाही, पण बरोबर नेटाने चाललंय. आणखीन दोन चार दिवसांनी शूट लावायचंय. मग शूट असलं तर लय घरात राडा होतो, राडात काय नीटनाटकं आवरणं होत नाही घरात. तर बघा हे सगळं किती घाण दिसतंय बघा. हे तेलाच्या डब्याने झालंय असं तेलकट तेलकट होऊन आणि सगळं खराब झालंय. सगळं वरचं झाडून घेतलं. थांबा, लय वजट चमकतंय लाईटीचं. सगळं हे सगळं कडचं झाडून घेतलं बघा, ते किती खराब दिसते ते पहिल्यापासून तसंच आहे, भुव्या रेषा रेषा असलेल्या वाटतंय ती. तरी सगळं नीटनाटकं केलं, पुसून पण घेतलं. आणि कोपऱ्यात तिकडं बघा सगळी झुरळ होती, ते झुरळाचा खडू पण घावाना कुठं गेला काय माहीत राड्यात. तरी सगळं इथलं पण झाडले, सगळं मला निरमा टाकून घासायचंय. आणि हे बघा सगळं खराब खराब झाले, कधी होईना असं झालंय नीटनाटकं करत. चला एवढं घेते घासून, भांड्याचा पाळा आहे, दुर्गाला नादी लावली बाहेर आणि हातपाय त्याला गळटल्याने झालं. हे पण फरशी पुसायची, मातीने किती खराब झाली या, किती पण नीट करा हाय असंच होतं या. वैतागून जातोय जीव नीट करून आणि ह्या दुखण्याने एक. चला आता सगळं धुवून पुसून घेतलं, घेतलं पण घासून घेतलं, पण ते तांबुरा काय निघत नाही. सगळं पाणी टाकून स्वच्छ धुवून पुसून घेतलं बघा. फरशी अशी सगळी चांगली निघली, तरी एवढी तेवढी नाही निघली, कारण मला हातपाय होतंय गळटल्याने हात पाय, त्याच्यामुळं काय घासताच येणार, घासता सगळं आवसून आवसून जातंय. घासलं येडं वाकडं तात्पुरतं सगळं इकडलं पण घासलं, इकडलं पण सगळं बघा निरमा टाकला सगळीकडं आणि वरनं साबणाने घासलं इकडलं पण, देवा पुसलं, डब्या खालचं डबा पुसून घेतलं, इकडलं पण पुसलं, सगळं किचनच घासून घेतलं घासणीने, डबं पण पुसून घेतलं वाल्या कापडाने. त्या दिवशीच घासलं होतं दोन्ही पण पिठाचं डबं बघा. तर असू द्या, झालंय सगळं. आणि भांडी ठेवायची जागा पण पुसून घेतली, सगळं काढलं होतं साईडला, हे पण पुसलं. पण हे डागच कशाच काय कळनाच, निघता निघाना ते डाग. डाग बघा कशाचं पडलं तर. चला आता पेपर बदलायच्यात मला, इथलं लय खराब झाल्यात. हे पण पुसून घेतलंय बघा. इकडली रूम रूम पुसली, हॉल पुसला, सगळं स्वच्छ केलं. हे पण पुसून घेतलं. सोप्यावरचं लय धूळ बसली होती, माती सगळी बसली होती. आणि पसारा पण आवरला सगळा. लेकरं गेल्यात बाहेर खेळायला, हाकललंय त्यांना बाहेर, कालवा करतात. सगळं स्वच्छ केलंय. इकडला पण राडा आवरलाय सगळा. आणि हे किचन मी घासलं आणि घाण पाणी काढलं आणि दुर्गा रडायला लागली, तिला झोपवलं. मग परत स्वच्छ पाण्याने किचन पुसून घेतलं. बाकीचा पसारा आवरला. दुर्गा झोपली, निवांत झोपली. दोन वाजल्यात, दुर्गा झोपली बघा. हे सगळं दिवाणाखालचं असं घाण झालं रंगाने ह्याने बघा. घासून घासून तरी लय काढलं, लय होतं निघन थोडं थोडं करून करून. असू दे, आता कपड्याच्या घड्या घालायच्यात. तर मगाशी बघा तुम्ही बघितलं असं मी किचन सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि पुसून पण घेतलं जसं जमन तसं, कारण जरा दुखणं आलंय त्याच्यामुळं सगळं नीटनाटकं स्वच्छ काय करता येणार नाही जसं पाहिजे तसं. पण आताशी बरं वाटायला लागलं, सगळं किचन स्वच्छ केलं. आणि मी उलटं काम केलं बघा, कारण दुर्गा माझ्या हाताखाली मध्ये मध्ये करत होती. किचन घासाच्या आधी भांडी घासायला पाहिजे होती, किचन कट्टा आवरायला पाहिजे होता, पण मी उलटं केलं, आधी किचन घासलं मग भांडी घासले, असं केलं बघा. तर सगळं खालचं स्वच्छ फरशी नीट करून झाल्यानंतर, सगळं पसारा लावून झाल्यानंतर मी एवढी पाळाभर भांडी घासली. हजार सगळी बारकी चिरकी भांडी पालती घातल्या, तर वर मोठा ढिगारा पालता घातलाय धुवून <laughs> पाणी नितळायला ठेवलंय. तर सगळं किचन वाटाय सगळं स्वच्छ करून झालाय. आणि फ्रीजमधलं पण बघा असं घासून काढलंय. ह्यात झुराळ गेली होती सगळ्या घरात, झुराळ कशी झाली काय माहिती. तर आता संध्याकाळी आता दुसरा लावते ह्यांना आणि सगळ्या घरात खडू मारते, म्हणजे झुरळ मरतं ना. झुरळा कुठं फरशी इथं कुठं नाही, त्या किचनच्या कट्ट्यावरती बघा अशा कडकडने बसतात संध्याकाळी. तर गॅस हे सगळा स्वच्छ केलाय. परवा दिवशी गॅस घासला होता त्याच्यामुळे पुसून घेतला वाल्या कापडाने. चला असू द्या, भांड्याचं पाणी नितळल्यानंतर मी आता भांडे लावते रॅकला, सगळं नीटनाटकं करून ठेवते. सगळं काम झालंय आणि दीड वाजल्यापासून बघा मी काम करते या. तुम्हाला म्हणलं होतं दीड वाजले आणि आता बघा सव्वा तीन वाजून गेल्या, तर साडेतीन वाजत येते ना आता. काम झालं झालं म्हणते, पण मला आणखीन कपड्याच्या घड्या घालायच्यात. काल धुतलेले कपडे मी रात्री शूटिंगवरून आल्यानंतर तसे ढिगारा ठेवला तिकडं रूममध्ये, ते कपड्याचा घड्या घालायच्यात आता. आणि लेकरं खेळतात तिकडं. ओम कुठे आहे ग राधो? आणि बाहेरचं झाडायचंय, झालंय झालंय म्हणते ना, एक एक काम सांगते. तसं झाडलंय पण मी कागद गोळा केल्यात बघा, ते जाळायच्यात मला कागद, ते गोळा करून, त्याच्यामुळे म्हणलं झाडायचे.
तर असू द्या, मी आता ना कपड्याच्या घड्या घालून घेते. दुर्गा झोपली आणि थोडा आराम करा म्हणलं. पण कपड्याच्या घड्या घालून झालं की तोपर्यंत दुर्गा उठते. थोडं कुठं अंग टाकावं म्हणलं तर तिचा टाईम होत आला उठायचा. लय वेळ झालं झोपली तरी कपडे अशीच इथं मी ठेवलं तर घड्या घालते. ह्यांना म्हणलं अहो ते सामान सगळं जिकडं तिकडं ठेवलं विचित्राने दिसतंय किती नीट ठेवलं तरी. दिवाण तरी जोडा म्हणलं, दिवाण पण जोडा ना. मला येत असतं तर मी तरी जोडलं असतं, जरा नीटनाटकं तर राहिलं असतं. तसं सगळं नीट ठेवलंय पण तरी पण आपलं जोडा म्हणलं दिवाण, पण नाही कधी जोडतात काय माहिती. आताशी किचनमध्ये जरा बरं वाटायला लागलंय. तसं रोज पुसून घेत होते पण ते डाग काय निघत नसायचं बघा. त्याच्यामुळे मला ना लय अडाणी होत होतं, पाय पण ठेवू वाटत नव्हता, तर बसू पण वाटत नव्हतं. सगळं डाग पडलं होतं, तांबूर आणि ते चढलं होतं. जवळजवळ दोन चार आठवडे झालं मी किचनच घासलं नाही, भरपूर दिवस झाला घासलंच नव्हतं. तर असू द्या, आता मी थोडा आराम करते. कपड्याच्या घड्या घालून. ह्यांनी तर कुठं गेला तर काय माहिती, फोन लावला तर फोन पण उचला का खालच्या घरी गेलात काय माहिती एडिटिंग करायला. त्यांच्या मित्राबरोबर गेलं होतं, तसं तिकडनं गेलं असलं तर काय माहिती, जायचं म्हणत होतं बघा. आणि माझ्या तोंडावर ना पाणी उतलं सगळं, असं विचित्रानं दिसतंय, बारकं फोड फोड आल्यासारखं झालंय. म्हणजे त्या फोडे नाही तर काय झालंय काय माहिती. असं पावसात भिजल्यावर कसं वेगळंच तोंड दिसतं. ओमला पण झालं बघा मागच्या बारीने, ह्यांना पण झालं होतं तसंच मला झालंय. तोंड धुतलंय त्याच्यामुळं काय दिसेना. अयो, चला आता वेणी घालून घेते. आणि मला लय कसतरी व्हायला लागलंय आता. पाऊस यायला लागला बघा आता. आत्ताच एवढं स्टॉप केला म्हणलं थोडा बसा आता, आता कपडे घरात न्यावं लागतं नाही. एका एकदाच यायला लागला, जोरदार पाऊस येतोय बघा आता. आणि बघा मी ना कालच्या शूटिंगमधला एका मिनिटाचा व्हिडिओ ह्यात मिसळला, कारण की ना रात्री माझ्या ध्यानातच नाही, म्हणजे तिथंच व्हिडिओ होता, ती एडिटिंग करायला घेताना माझ्याकडून विसरला, मला दिसलंच नाही, कारण डोक्याच्या नादात काय डोकं बधीर झालं होतं, कळलंच नाही. म्हणून सॉरी बरं का, मी ह्यात टाकलाय, फक्त एकाच मिनिटाचा आहे. आता म्हणताना झालेला व्हिडिओ तसं काय नाही, ते मी तर मिसळत आणि राहिला माझ्याकडनं, म्हणून डिलीट न करता ह्यात टाकलंय. तर बघा एवढंच सांगायचं होतं मला. बघा माझा अवतार ह्यांनी कसा केलाय, सगळं बेकार तोंड करून ठेवलंय ह्यांनी. आणि पळताना शूटिंगमध्ये शूट घेताना मी पळत होतो त्या टायमाला मी पडले आणि माझ्या डोक्याला लय लागलं, असं दगडा पडल्यासारखं झालं. पण ह्यांनी बघितलं ढेकूळ होता, पावसामुळं रानात चिखल झालता आणि ती माती वाळून ढेकळं झालती, त्याच्यावरच पडले. कसं तरीच व्हायला लागलं माझे, मला कधी तोंड धुईना असं व्हायला लागले मला तर. चला आता आम्ही चाललोय घरी, झालं शूटिंग संपले, बघू आता घरी गेल्यानंतर. साडेसात वाजून गेल्या, जवळजवळ आठ वाजता आले असताना आणि आता आम्ही निघालो घरी. तर चला घरी गेल्यानंतर आता लावलं सगळं घालायचंय. चला आता घरी जाऊन स्वयंपाक, भांडी, काम.